नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. बाकासूर चिक्या ही गाडी गट क्रमांक 7मध्ये गटपात झाली. त्याच्यानंतर घरणिकेचा राजा आणि शनी शिंगणापूरचा चित्र ही गाडी गट क्रमांक 12मध्ये गटपात झाले. द्वारलीचा हरण्या गटपात झाला आहे गट क्रमांक 10मध्ये. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आधी अजून पाळायचं बाकी आहे. त्याचा पायरा कोण? तर टॉपचा पायरा आहे मानगरकरांचा वादळ आणि वेगाचा शेवट सर्जा ही वन जोडे आपलाच पाळताना दिसणार आहे. परंतु जवळजवळ 26-27 गट झाले, सर्जा अजून पडला नाही. तर सर्जाचा नक्की गट क्रमांक किती? तर मानगरकरांच्या वादळच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 49मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की एक व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजूनपर्यंत सपोर्ट केला तसंच सपोर्ट यापुढे सुद्धा असू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ.